नरसी पोलीस ठाण्याअंतर्गत एका गावात अल्पवयीन मुलीस लग्नाचे आमिष दाखवून अत्याचार केल्यानंतर ती गर्भवती राहिल्याने गर्भपाताच्या गोळ्या दिल्या. मात्र यामध्ये मुलीस उपचारासाठी विदर्भात दाखल केल्यानंतर अत्याचाराचा प्रकार उघड झाला. या प्रकरणी नरसी पोलीस ठाण्यात एका तरुणाविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नरसी पोलीस ठाण्याअंतर्गत एका गावातील अल्पवयीन मुलगी विदर्भातील एका वसतिगृहामध्ये राहून शिक्षण घेते. 15 सप्टेंबर 2024 रोजी सदर मुलगी नरसी पोलीस ठाण्याअंतर्गत एका गावी आली होती. यावेळी त्या मुलीस जांभरुण आंध येथील दत्ता जुमडे या तरुणाने लग्नाचे आमिष दाखविले. त्यानंतर त्याने मुलीवर अत्याचार केला. यामध्ये सदर मुलगी गर्भवती राहिली. या प्रकरणात त्यांनी तातडीने पोलिसांशी संपर्क साधून माहिती दिली. यावरून पोलिसांनी त्या मुलीस विश्वासात घेतल्यानंतर तिने घडलेले प्रकार सांगितला. त्यावरून त्या मुलीने दिलेल्या तक्रारीवरून विदर्भातील पोलीस ठाण्यात दत्ता जुमडे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटना नरसी पोलीस ठाण्याअंतर्गत घडल्यामुळे गुन्हा नरसी पोलिसांकडे वर्ग केशक बद्रीनाथ सानप, उपनिरीक्षक नागोराव जाधव पुढील तपास करीत आहेत.